तर राम राम मंडळी, कसे आहोत? तर फटकून एक लाईक ठोकून द्या. आणि मी आलो बघा, जंगलात आलो. कयासाठी आलो तर एक पाण्याचा झरा आहे, तो खूप भारी आहे, ते तुम्हाला दाखवायसाठी आलो. तर पहिले जंगल बघून घ्या आजूबाजूचा. तर चला तुम्हाला मी आता झरा दाखवतो. तर हे बघा, हे इकडं खाली जाते, तिकडं खाली चालय आणि इकडून वरून पाणी येतं इकडं खाली. चला तुम्हाला दाखवतो मस्त. हे बघा किती छान पाणी पडालं. आणि झऱ्याचा मेन स्रोत आहे बघा हे इथं, ह्या खड्ड्यात. हे पाणी कमीत कमी जानेवारीपर्यंत आटत नाही, इथंच राहते पाणी. सगळी वरचं सगळं कोरडं पडते. तर मित्रांनो, त्या झऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे ते झरा जानेवारी महिन्याच्या शेवटी शेवटी आटतंय आणि वरून पाण्याचा सोर्स काहीच नाही, सगळा माळ आहे पलीकडून. तर तुम्हाला जर आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, कसा वाटला ते कमेंट करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघायला भेटतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.